नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक अक्षरगट ध य फ ओ ज श आणि ओ ची मात्रा, यालाच आपण ओ स्वरचिन्ह. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण अक्षरगट ध य फ ओ ज श आणि ओ ची मात्रा म्हणजेच ओ हा स्वरचिन्ह याविषयी माहिती बघणार आहोत. या ठिकाणी काही चित्र दिसत आहेत बघा, चित्राचं बारकाईने निरीक्षण करूया आणि या चित्रालाच अनुसरून काही अक्षर सुद्धा दिले आहेत या ठिकाणी. बघूया, चित्र बघायचं आहे आणि नाव सांगायचं आहे. बघा, चित्र पहिला जो बघितलं त्याचं नाव आहे धरण आणि आपण धरण आणि ध बघा, म्हणजे धरण हा शब्दाची सुरुवात ध न होत आहे, म्हणजे धचा उच्चार आलेला आहे या ठिकाणी आणि अक्षर आणि चित्र यांची आपल्याला जोडी जुळवायची आहे. तर आपण बघा ध आणि धरण हा जो चित्र आहे याची आपण जोडी लावलेली आहे. दुसरा चित्र बघूया, त्याचं नाव आहे पाय. तर ज्या ठिकाणी य हा दिसत आहे त्या ठिकाणी त्याची जोडी बघा, पाय आणि य, या ठिकाणी यचा उच्चार आहे आणि म्हणून आपण पाय आणि यची जोडी लावलेली आहे. तिसरा चित्र बघा, सायकल, या ठिकाणी यचा उच्चार आलेला आहे, बघूया दिसत आहे तुम्हाला, आणि म्हणून य आणि सायकलची जोडी लावलेली आहे, आपण जोडी जुळलेली आहे. त्यानंतर आहे मधमाशी. तर मधमाशी बघा आणि या ठिकाणी कोणता दिलेला आहे ध, बघूया ध, मधमाशी आणि ध या ठिकाणी दिसत आहे आणि त्याची आपण जोडी लावूया. मधमाशी आणि ध, अक्षर आणि चित्र याची जोडी लावलेली आहे. समोरचे चित्र आहे बघा फळा, या ठिकाणी फ आलेला आहे आणि म्हणून फ आणि फळा याची आपल्याला जोडी लावायची आहे. बघा त्याची जोडी लावली आहे. त्यानंतर दिसत आहे फणस, फणसमध्ये फ आलेला आहे आणि यामुळे फ आणि फणस याची सुद्धा आपल्याला जोडी लावायची आहे. बघा आपण बाणानं त्याची जोडी लावलेली आहे. त्यानंतर शेवटचा आहे फूल, या ठिकाणी सुद्धा फ आलेला आहे आणि म्हणून फ आणि फूल याची आपण जोडी लावत आहोत. हे बघा या ठिकाणी अशा प्रकारे आपण अक्षर आणि चित्र यांची आपण जोडी लावलेली आहे. अक्षर चित्र जोडी या ठिकाणी सर्व आपण बाणानं दाखवलेले आहेत. आलं लक्षात? पुढे जाऊया.
या ठिकाणी ध दिसत आहे. आपल्याला हे ध गिरवायचं आहे, लिहायचं आहे आणि म्हणायचं आहे. तर आपण ध याला गिरवूया, लिहूया आणि म्हणूया. ध ध ध ध ध ध. समोरचा आहे अक्षर य, याला सुद्धा आपण वारंवार गिरवण्याचा सराव करूया. य य य य य य. समोरचं अक्षर आहे फ, याला सुद्धा आपल्याला गिरवायचं आहे, लिहायचं आहे आणि म्हणायचं आहे. फ फ फ फ फ फ. समोर वाढूया. या ठिकाणी सुद्धा काही चित्र दिसतात बघा, चित्राचे निरीक्षण करूया आणि या ठिकाणी चित्रासोबत काही अक्षरे पण दिलेली आहेत. तर आपल्याला सर्वप्रथम चित्र बघायचं आहे, त्या चित्रांचं नाव सांगायचं आहे. तर आपण पहिला चित्र बघूया, ओठ. या ठिकाणी ओठ दिला आहे आणि त्या अक्षर आणि चित्राची जोडी पुन्हा आपल्याला जुळवायची आहे. बघा, ओठ आणि ओ याची आपल्याला जोडी लावायची आहे, म्हणून ते आपण मोठं करून दाखवलं आहे चित्र. तर आपण ओठ आणि ओची जोडी लावलेली आहे. नंतर आहे ओढा. या ठिकाणी ओढा दिसत आहे, तर आपण ओ आणि ओढ्याचे आपण बघा तुमच्या समोर दिसत आहे ओढा आणि ओ याची जोडी लावायची आपल्याला. त्यानंतर समोर दिसत आहे जिराफ. या ठिकाणी जिराफमध्ये काय आलेलं आहे, ज आलेलं आहे आणि म्हणून जिराफ आणि ज ची जोडी लावणार आहोत. तर बघा, ज आणि जिराफ याची जोडी लावलेली आहे. त्यानंतर आहे जहाज. या ठिकाणी जहाजमध्ये ज चा उच्चार झालेला आहे आणि म्हणून जहाज आणि ज याची आपण जोडी लावणार आहोत. बघूया आणि बघा, ज आणि जहाजची जोडी लावली आहे. त्यानंतर आहे शहामृग. या ठिकाणी श चा उच्चार झालेला आहे आणि म्हणून श आणि शहामृग याची आपण जोडी लावणार आहोत. बघा, याची आपण जोडी लावलेली आहे. त्यानंतर पुढचं चित्र आहे शेतकरी. या ठिकाणी सुद्धा श चा उच्चार झालेला आहे आणि म्हणून श आणि शेतकरी याची सुद्धा आपण जोडी लावणार आहोत. बघा, जोडी लावून घेतली आपण. आणि शेवटचं चित्र आहे शेळी. या ठिकाणी स चा उच्चार झालेला आहे आणि म्हणून श आणि शेळी याचा आपण जोडी लावत आहोत आणि जोडी पण लावलेली आहे. अशा प्रकारे चित्र बघितलं, नाव सांगितलं आणि अक्षर आणि चित्र यांची जोडी आपण पूर्ण करून घेतली. पुढे बघूया ओ. या ठिकाणी आपल्याला ओ गिरवायचा आहे, लिहायचं आहे आणि म्हणायचं आहे. तर आपण वारंवार याला सराव करूया. ओ ओ ओ ओ ओ. त्यानंतर समोरचं अक्षर आहे ज ज ज ज ज ज. समोरचं अक्षर आहे श श श श श श. अशा प्रकारे आपण ओ, ज आणि श या तिन्ही अक्षरांचा गिरवण्याचा, लिहिण्याचा आणि म्हणण्याचा सराव करून घेतला. समोर वाढूया, पुढे बघूया. या ठिकाणी बघायचं आहे आणि सांगायचं आहे. या ठिकाणी ओची मात्रा दिली आहे, म्हणजेच ओ हा स्वरचिन्ह. घ ला आपण ओची मात्रा लावली तर काय होतंय त्याला आपण ऐकूया, वाचूया आणि त्याचा सराव पण करूया. घ ला ओची मात्रा म्हणजेच घ ला ओचा स्वरचिन्ह लावलं तर काय आधार होतो, घो. घ ला ओची मात्रा घो. आपण हे ओची मात्रा जोडून किंवा ओचा स्वरचिन्ह जोडून लिहून काढायची आपल्याला. बघूया, जसे क ला ओची मात्रा को. तसेच आपण इतर अक्षरांना ओची मात्रा लावल्यानंतर कसं तयार होतं ते बघूया. मो, मला ओची मात्रा मो, ल ला ओची मात्रा लो. अशा प्रकारे घो, रो, बो, नो, सो, पो, तो, चो, ळो, हो, झो, दो, डो, वो, गो, धो, यो, फो, जो आणि अशा प्रकारे आपण या ठिकाणी ओची मात्रा जोडून या ठिकाणी आपण शब्द तयार करून घेतले, शब्द लिहून घेतले, शब्द वाचून घेतले किंवा अक्षर तयार केले, अक्षर वाचून घेतलं, अक्षर लिहून घेतलं. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अक्षरगट ध, य, फ, ओ, ज, श आणि ओची मात्रा, ओ स्वरचिन्ह याविषयी माहिती समजून घेतली. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.